नमस्कार, तुम्ही पाहत आहात न्यूज एटीनचे विशेष समाचार पत्र. मी श्वेता बेरड. नागपुरातील महल परिसरात दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला, ज्यामुळे दगडफेक आणि जाळपोळ झाली. या घटनेमध्ये पंधरा पोलीस अधिकारी जखमी झाले आहेत, ज्याच्यामध्ये डीसीपी निकेतन कदम यांचा समावेश आहे. तणावानंतर पोलिसांनी कोबिन ऑपरेशन सुरू केले असून अनेकांना ताब्यात घेण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर दंगल प्रकरणातील नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे. या घटनेनंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी दंगल नियंत्रण पथकाला पाचारण केले आहे. सध्या महाल परिसरात तणावपूर्ण शांतता आहे.
घडलं त्याच्यामध्ये ते लक्ष न देता त्या संदर्भात आपण सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरण राहिलं पाहिजे. नागपूरचा आतापर्यंतचा माझा अनुभव असा आहे की नागपूर ये बोलते की अमन का शहर आहे, त्याच्यामुळे याला कुठेही गालबोट लागता कामा नये अशी आमची इच्छा आहे. त्याच्यामुळं अतिरिक्त बळाचा वापर करण्याचीही आमची इच्छा नाही, परंतु नाविलाजाने त्या ठिकाणी आम्हाला करावं लागतं. Thank you.
वळूया पुढील बातमीकडे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपी विष्णू चाटे यांच्या मोबाईलमध्ये महत्वाचे पुरावे असल्याचा दावा करण्यात आला आहे. धनंजय मुंडे यांनी पोलिसांना हा मोबाईल शोधून त्यातील डेटा तपासण्याची मागणी केली आहे. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानी यांनी विष्णू चाटे यांना बीडच्या ऐवजी लातूर कारागृहामध्ये ठेवण्यात येत असल्याबद्दल प्रश्न उपस्थित केले आहे. त्यांच्या मते लातूर कारागृहात चाटेंच्या जवळच्या व्यक्ती कार्यरत असल्यामुळे त्याला विशेष सुविधा मिळू शकतात. सीआयडीने विष्णू चाटेची पाच तास कसून चौकशी केली असून पुढील दोन दिवस तपास सुरू करण्याचे उद्दिष्ट आहे. वळूया पुढील बातमीकडे. गुजरात राज्यातील वडोदरा शहरात तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा करेलीबाग परिसरात झालेल्या भीषण अपघाताबाबत याची माहिती पुढील प्रमाणे आहे. भरधाव वेगाने असलेल्या कारने रस्त्यावरील तीन दुचाकीस्वार आणि काही पादचाऱ्यांना धडक दिली. या घटनेत हिमाली पटेल नावाच्या महिलेचा जागीच मृत्यू झाला असून सात जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीपैकी दोन मुलींचा समावेश असून त्यांचे वय अनुक्रम दहा आणि बारा वर्ष आहेत. या अपघाताप्रकरणी रक्षित चौरसिया वय वर्ष बावीस आणि प्रांशू चौहान वय वर्ष बावीस यांना अटक करण्यात आली आहे. रक्षित हा एम एस विद्यापीठात कायद्याचे शिक्षण घेत असून प्रांशू हा विद्यापीठात मास कम्युनिकेशन विद्यार्थी आहे. सीसीटीव्हीचे फुटेज आणि प्रत्यक्षदर्शी माहितीनुसार आरोपी अपघातापूर्वी मद्यपान करत होते. अपघातानंतर रक्षित चौरसिया मद्यधुंद अवस्थेत असताना आणखीन एक राऊंड, आणखीन एक राऊंड असे ओरडत असल्याचे प्रदर्शनोदक प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे.
तेज था उस टाइम, एक स्कूटी थी और एक कार था. उसके बाद जैसे ही हम लोग अंदर घुसे तो कार छू गई और एयरबैग खुल गया. जैसे ही एयरबैग खुला, कुछ आगे का दिखा नहीं और गाड़ी अपने आप ही डीरेल हो गई. तो फिफ्टी फिफ्टी की स्पीड में तो आराम से थी.
कितनी स्पीड में थी गाड़ी? सर, गड्ढा भी।
तो आपने दारू पिया था?
नहीं, कुछ नहीं पिया था मैंने.
तो फिर पाउडर लिया?
ये गांजा कहाँ लिया, गांजा कहाँ लिया था?
सर, मैंने कहीं कुछ.
वळूया पुढील बातमी. सतीश भोसले उर्फ खोक्या याला अलीकडेच उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून अटक करण्यात आली आहे. बीड गावात ढाकणे पिता पुत्रांनी मारहाण केल्याचा आणि हरणांची शिकार केल्याचा आरोप आहे. अटकेनंतर खोक्याला बीड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून न्यायालयाने त्याला सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोठडीत असताना खोक्या अन्नत्याग आंदोलन करण्याची योजना आखत असल्याची माहिती समोर आली आहे. खोक्याला अटकेनंतर वन विभागाचे त्याच्या घरात खोक्याच्या अटकेनंतर वन विभागाचे त्याच्या घरावर बुलडोझर चालवून अतिक्रमण हटवले आहे. या कारवाईमुळे त्याचे कुटुंब रस्त्यावर आले असून त्याची पत्नी तेजू भोसले यांनी माध्यमासमोर आपली व्यथा मांडली. खोक्याच्या अटकेनंतर त्याला घटनास्थळी नेऊन पोलिसांनी तपास सुरू केला आहे. त्याच्या अटकेमुळे परिसरात खळबळजन्य वातावरण निर्माण झाले. वळूया पुढील बातमीकडे. एअरटेल कंपनीकडून वायफायच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक. सध्या इंटरनेटचा जमाना आहे. अगदी ज्योतिष पासून आर्थिक व्यवहारांपर्यंत सर्वच गोष्टी या इंटरनेटवर चालतात. याच गोष्टीचा फायदा या मोठ्या कंपन्या उचलताना दिसत आहेत. एअरटेल एस्ट्रीम किंवा वायफाय या नावाने हायस्पीड इंटरनेट अशी जाहिरात करत एक डब्बा ग्राहकांच्या माथी मारला जातो. हाच डब्बा बस मोजकेच दिवस चालतो व बंद पडतो. नंतर सुरू होतो कंपनीचा खेळ. पोस्टपेड असल्याचे सांगत बिल महिन्याला येते, परंतु सर्व्हिसच्या नावाखाली कॉल सेंटर कॉल सेंटर मधून ग्राहकांना मूर्ख बनवले जाते. एअरटेलच्या या सर्व्हिस विरोधात टी आर ए आय म्हणजेच टेलिकॉम रेग्युलेटर अथॉरिटीज ऑफ इंडियाकडे तक्रार व कंझ्युमर कोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.